की अदानींची संपत्ती ही अदानींची नाहीये, तर ती सर्व संपत्ती नरेंद्र मोदींची आहे. नेमकं मोदींनी खरंच चहा विकला का? स्वतःला फकीर म्हणून घेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची संपत्ती तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. स्वतःला फकीर म्हणून घेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची संपत्ती तुम्हाला माहिती आहे का? जागतिक राजकारणात आपली छाप पाडणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे देशात चर्चेत राहतात. कधी त्यांच्या चहा विकण्यावरून वादविवाद रंगतात, तर कधी त्यांच्या डिग्रीवरून मोठा वाद पाहायला मिळतो. मोदी गुजरातच्या एका सर्वसामान्य घरातून आले, पण आज तेच मोदी लाखोंच्या गाड्यांमध्ये फिरतात. देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांच्या भोवती सुरक्षा रक्षकांचा गराडा राहतो. मोदींचे परदेश दौरेही चांगलेच चर्चेत येतात. अशातच स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींची नेमकी संपत्ती किती, त्यांचा व्यवसाय आहे तरी काय, संपत्तीवरून मोदींवर आतापर्यंत काय काय आरोप झाले, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या देशाच्या राजकारणात राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी असा थेट सामना रंगलेला दिसतोय. राहुल गांधी अनेक मुद्द्यांवर आक्रमक झालेत. गेल्या दहा वर्षांच्या तुलनेत केंद्र सरकार यावेळी बॅकफुटला गेलेलं दिसतंय. एकीकडे देशांतर्गत राजकारणात मोदी बॅकफुटला जात आहेत, तर दुसरीकडे जागतिक पातळीवरही मोदींना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेला अतिरिक्त टॅरिफ हा पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी डोकेदुखी ठरतोय. अशातच जागतिक नेता म्हणून प्रतिमा तयार करू पाहणारे मोदी अडचणीत सापडलेत का, असे प्रश्न विचारले जात आहेत. या सगळ्यात मोदींच्या संपत्तीवरून सातत्याने प्रश्न विचारले गेले. काही वर्षांपूर्वी मोदींनी दहा लाखांचा सूट घातला असा आरोप त्यांच्यावर झाला होता. त्या आरोपाला उत्तर म्हणून मोदींनी त्या सूटचाच लिलाव केला. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीच्या काळात अरविंद केजरीवाल यांनी मोदींवर एक गंभीर आरोप केला होता. केजरीवाल यांनी म्हटलं होतं की अदानींची संपत्ती ही अदानींची नाहीये, तर ती सर्व संपत्ती नरेंद्र मोदींची आहे. केजरीवालांनी हा आरोप कुठल्या बेसिसवर केला होता माहीत नाही. त्यांनी तो आरोप का केला होता ते केजरीवालांनाच ठाऊक. पण नरेंद्र मोदींची इत्थंभूत संपत्ती किती याबाबत निवडणूक आयोगात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी माहिती दिली आहे. मोदी अगदी branded, high quality, extra features असणाऱ्या बुलेट प्रूफ कारमध्ये फिरतात, आलिशान बंगल्यात राहतात. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, नरेंद्र मोदींनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार यापैकी कोणतीही गाडी त्यांच्या स्वतःच्या मालकीची नाहीये. त्यांच्या नावावर ना कुठली गाडी आहे, ना कुठलं घर आणि ना कुठली जमीन. नरेंद्र मोदी यांच्या बँक खात्यात केवळ ऐंशी हजार रुपये आहेत. त्यातले त्र्याहत्तर हजार तीनशे चार रुपये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या गांधीनगर शाखेत आहेत, तर सात हजार इतकी रक्कम वाराणसी शाखेत आहे. प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे फक्त बावन्न हजार नऊशे वीस रुपये इतकीच रोख रक्कम आहे. मोदींनी प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार त्यांनी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रकमेची fix deposit State Bank of इंडियामध्ये केली आहे. याशिवाय त्यांच्याकडे नऊ लाख बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र सुद्धा आहे.
मोदींच्या नावावर कुठलंही घर, गाडी आणि जमीन नसली तरी त्यांच्या नावावर काही प्रमाणात सोनं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी शपथपत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार मोदींकडे पंचेचाळीस ग्राम वजनाच्या चार सोन्याच्या अंगठ्या आहेत, ज्यांची किंमत दोन लाख सदुसष्ट हजार रुपये आहे. आता मोदींचा इन्कम सोर्स काय तेही पाहूयात. प्रतिज्ञापत्राच्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं इन्कम सोर्स त्यांना सरकारकडून मिळणारी सॅलरी आणि त्यांच्या सेव्हिंग्सवर मिळणारं व्याज आहे. दोन हजार चौदा साली मोदींनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे त्यावेळी एकूण संपत्ती एक कोटी पासष्ट लाख इतकी होती. दोन हजार एकोणीस मध्ये त्या संपत्तीचा आकडा दोन कोटी पन्नास लाखाच्या जवळपास पोहोचला आणि मागील वर्षी दोन हजार चोवीसची निवडणूक लढवताना दाखल केलेल्या माहितीपत्रात एकूण संपत्तीचा आकडा तीन कोटी दोन लाखांच्या जवळपास असल्याचं त्यांनी नमूद केलंय. मोदींची ही संपत्ती एखाद्या आमदाराच्या संपत्तीपेक्षा सुद्धा कमी आहे. अगदी आपल्या पैसा पाणीच्या इतर व्हिडिओमध्ये तुम्हाला एकनाथ शिंदे यांची संपत्ती कोट्यावधींच्या घरात पाहायला मिळते. माणिकराव कोकाटे यांची संपत्ती सुद्धा कोट्यावधींच्या घरात पाहायला मिळते. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो, तुम्ही नंतर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. पण या उलट नरेंद्र मोदींच्या नावावर ना कुठलं घर ना कोणती गाडी आहे. ते सरकारी बंगल्यात राहतात, सरकारी गाड्यांमधूनच ते प्रवास करतात. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा साली आपण चहा विकून संघर्ष केला असल्याचं म्हटलं होतं. याच मुद्द्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीकाही केली, त्यांच्यावर व्यंग्य केलं गेलं. नेमकं मोदींनी खरंच चहा विकला का, असे अनेक तर्क लढवले गेले. याबाबत खुद्द नरेंद्र मोदींच्या भावानेच एका वृत्तसंस्थेशी बोलताना म्हटलं होतं की ते चहाचं दुकान आमच्या वडिलांचं होतं, तिथे घरातली सर्वच लोक जायची, कामं करायची, म्हणून चहा विकण्याचा संघर्ष एकटा नरेंद्र मोदींचा नव्हता, तर तो संपूर्ण कुटुंबाचा होता. यावरूनच मोदींनी चहा विकल्याचं भांडवल केल्याचा आरोप त्यांच्यावर सतत होत राहतो. सध्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर विरोधी पक्षनेते Rahul Gandhi असू द्या किंवा मग संपूर्ण विरोधी पक्ष असू द्या, ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात टीका करतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे वेळोवेळी सांगतायत की मी पाकिस्तान आणि भारत यांच्यातलं युद्ध थांबवलं. याच मुद्द्यावरून विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रश्न करतायत, पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या मुद्द्यावर अद्यापही समाधानकारक उत्तर दिलेलं नाहीये असा काँग्रेसचा आरोप आहे. ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त टॅरिफ लावला, त्यावर सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांना उत्तर दिलेलं नाहीये. ट्रम्प यांच्या भारत विरोधी भूमिकांमुळे भारताची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस डगमळत चालली आहे. शेअर मार्केट दिवसेंदिवस कोसळत चाललंय. पण या सर्व गोष्टींवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अद्यापही कोणत्याच प्रकारची भूमिका जाहीर केली गेलेली नाहीये. अशातच राहुल गांधींनी मतदार यादीतला घोटाळा बाहेर काढून निवडणूक आयोगावर गंभीर प्रश्न केलेत. मोदी मतांची चोरी करून पंतप्रधान झाले असा त्यांच्यावर त्यांचा आरोप आहे. यावर निवडणूक आयोग आणि प्रधानमंत्री मोदी काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोदी उत्तर देतात की नाही देत हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. असो, नरेंद्र मोदींच्या संपत्तीवरून विरोधक त्यांच्यावर टीका करत नाहीत, कारण त्यांची संपत्ती इतर नेत्यांच्या तुलनेत फार कमी आहे, हेच सत्य आहे. नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या नावावर ना घर घेतलं, ना गाडी घेतली, ना इतर कुठल्या गोष्टी घेतल्या. ही त्यांची जमेची बाजू असली तरी पंतप्रधान म्हणून त्यांच्यावर सध्या अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यांच्या कार्यप्रणालीवर विरोधक वेळोवेळी टीका करतायत. त्यांनी दिलेले अनेक आश्वासनं अजूनही पूर्ण झालेले नाहीयेत. या बाबतीत देश आणि देशातील जनता नरेंद्र मोदींची भूमिका समजून घेण्यासाठी उत्सुक आहे, असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. सध्या तर अनेक राजकीय जाणकारांचं असं सुद्धा मत आहे की केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार सध्या संकटात आहे. त्याची कारणं काय आहेत ते आम्ही या व्हिडिओत सांगितलं आहे. त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. तुर्तास पैसा पाणीच्या आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याच्या संपत्तीबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा.